A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजता शिवअभिषेक व शिवपाळणा गाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या मिरवणुकीला जय भवानी जय शिवरायाच्या जयघोषात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हिंगोली शहर दुमदुमून गेले होते. या मिरवणुकीत महिला लेझिम व फुगड्या महिला प्रेमींनी खेळत महिला नागरिकांची मने जिंकली. ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ढोल ताशाच्या गजरात पायदळी घोड्यासोबत वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या भजनामध्ये निनादात हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, एकच राजा जन्मला शिवनेरी गडावर निनादत मिरवणूक निघून त्यानंतर 9 वाजता भव्य मोटरसायकल रॅली, 10 वाजता रक्तदान शिबिर, 10:30 वाजता शिवशंभो ढोल पथकाचा शुभारंभ व रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांची मिरवणूक सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा ते जवाहर रोड, गांधी चौक, इंदिरा चौक या मार्गे शोभायात्रा ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शिवज्योत मावळ्यासह घोडदळ, वारकरी मंडळी, मुख्य रथ, वारकरी महिला, शिवशंभो ढोल पथक, लेझिम पथक, चलचित्र पथक देखावा, बँड पथक, विविध शाळांचे देखावे यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी अन्नदान व ठिकठिकाणी पाण्याची, सरबत व रसवंतीची व्यापारी बांधवांनी व्यवस्था केली होती. या मिरवणुकीमध्ये शाळा, महाविद्यालय तसेच नरसी नामदेव येथील देवस्थानच्या वतीने वारकरी महिला बालकांचा सहभाग होता. लेझिम व वारकरी संप्रदायाचे बालक सहभागी झाले होते. इतर समाज बांधवांनी, अनेक नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी शिवप्रेमीसाठी चहा, पाणी व रसवंतीची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींनी, माता भगिनी, युवक युवती मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून ही मिरवणूक निघाल्यानंतर विविध भागातून मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळ्यासमोर या मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. या छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे कुळवाडी भूषण शिवाजी महाराज यांच्या जयघोषात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
भव्य मिरवणुकीला सुरुवात होत आहे. आपल्या या मिरवणुकीचे संयोजक बाळू वानखेडे, दुसरे संयोजक राजू पाटील या मिरवणुकीच्या ठिकाणी आपण इथे यायचं आहे. आपल्याला इथे नियोजन केलेलं आहे. ते नियोजन आपल्या लवकरात लवकर करून आपल्याला सर्व आपल्या या शहरामध्ये मोठे आणि बाळू वानखेडे या परिसरातील सर्व शिवभक्त या ठिकाणी आलेले आहेत. आपण या छत्रपती शिवरायांच्या बालाजी वानखेडे या ठिकाणी येतील आणि राजू पाटील मोठ्या प्रमाणात शिवजयंतीचा देखावा आणि आपल्या या परिसरातील सर्व नरसिंह संस्थानाचे सर्व, कारण आपल्याला एक शिस्तीमध्ये भव्य मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढायची आहे. या मिरवणुकीचे आयोजक राजू पाटील या ठिकाणी येतील आणि आपल्या सार्वजनिक शिवजयंतीचे अध्यक्ष शिंदे साहेब.
बालाजी वानखेडे या ठिकाणी येतील. तसंच आपल्याला छत्रपती शिवराय येण्याची कृपा करायची आहे. असल्या कारणाने आपल्याला जे जबाबदारी आपण पार पाडायची आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहर हिंगोली जिल्ह्यात हिंगोली
ट्रॅक्टर आहे का? बोला लवकर, बोला.
भव्य मिरवणूक काढण्यात येत आहे.
आणा पुढे ट्रॅक्टर मोठ्या प्रमाणात आपल्याला जयंतीच्या
राजू पाटील जिथं कुठं.
शिवाजी महाराज, जिजाऊ आणि मावळे आणि सर्व पथक या ठिकाणी एक नंबरला सगळ्यात पुढे राहतील. त्यांनी मला कुठलाही संकोच न आणता आपण हे रक्तदान केलं पाहिजे, कारण आपल्या या रक्तदानात सगळ्या शेवटीच्या मिरवणुकीच्या छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ, मावळे सर्व घटक या ठिकाणी राहणार आहे. 2 नंबरला शाळेच्या मुलीचे आहेत हिंगोली आदर्श विद्यालय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.